ॐ राम कृष्ण हरि.
अभंग ज्ञानेश्वरी अध्याय सहावा भाग अठरावा. स्वरूपानंद महाराज म्हणतात, जया लागी देती योगी ऐसे नाव, जाणावा तो देव देवांचाही. तोची माझे सुख सर्वस्व निधान, स्वभावे तो प्राण असे माझा. भगवान म्हणतात, तो मला इतका प्राणप्रिय होण्याचं कारण त्याचा प्रेमभाव, त्याचा भक्तिभाव, त्याची श्रद्धा. तद्रूप होऊन अविभक्त होऊन जे होतं ते भक्ती साधन असतं. द्वैत ठेवून जी होते ती भक्ती नव्हे, उपासना असते. सामिप्य ठेवून होते तीही उपासनाच, पण सायुज्य अवस्थेत होते ते भक्ती साधन असते. उपासना करावी लागते तर साधना आत्मशक्ती करवून घेते. अशी साधन अवस्थेतून आलेली तद्रूपता म्हणजे मीची जाहलो. या अनुभूतीला क्षणाचाही खंड नाही. हा अनुभव येत राहिला तरच ती स्थिती अखंडित राहील. योग्याची ती अशी अखंडित राहते. भगवान म्हणतात, उपमाच द्यायची झाली तर मी देह तो आत्मा, इतकं त्याचं प्रेम एकवटलेलं असतं. स्वरूपानंद महाराज म्हणतात, तया ऐक्य प्रेमा साजेल उपमा, देह मी तो आत्मा हीच एक. या अध्यायाच्या शेवटच्या श्लोकात भगवान योग्यानं भक्तियुक्त अंतःकरणानं योग आचरून त्याची परिपूर्णताही भक्ती सहित करावी असं म्हणतात. जो यो श्रद्धायुक्त योगी आपला अंतरात्मा माझ्या ठाई विलीन करून मला भजतो तोच मला युक्ततम वाटतो असे भगवान सांगतात. श्रद्धा, श्रत म्हणजे अस्तिकता. श्रत सत्यम तदस्याम धीयते इति श्रद्धा. दुर्गाचार्यांची निरुक्तावरची टीका. श्रत म्हणजे सत, ते जिच्या योगे दृढपणे धारण केली जाते ती भावना म्हणजे श्रद्धा. परमात्म्याचे अस्तित्व सर्वत्र आहे, तो आपल्यात आहे आणि आपण त्याच्यात आहोत अशी भावना म्हणजे श्रद्धा. श्रद्धा तिहेरी कार्य करते. ज्याच्याशी एकरूप व्हायचं त्या भगवंतावर श्रद्धा हवी. त्यासाठी जी योग प्रक्रिया आचरायची आहे त्या प्रक्रियेवर श्रद्धा हवी आणि ही योग प्रक्रिया देणाऱ्या सद्गुरूंच्यावर श्रद्धा हवी आणि श्रद्धा अढळ हवी. अशी तिहेरी श्रद्धा ठेवून साधन करणारा योगी भगवंतांना अभिप्रेत आहे. अशा श्रद्धा भक्ती सहित जो परमात्म्याशी युक्त होत असतो तो परमयुक्त होय, युक्त तमहा होय असे भगवान सहाव्या अध्यायाच्या शेवटच्या श्लोकात म्हणतात.
ज्ञानदेव सहाव्या अध्यायाचा शेवट आपल्या स्वानुभवाने करतात. आपल्या ठिकाणी सोहम बीजाची पेरणी सद्गुरू श्री निवृत्तीनाथांनी कशा प्रकारे केली हे सांगतात. सोहम हे प्रमेय बीज आहे. प्रमा म्हणजे ज्ञान. सोहम बीजाला पेरण्यासाठी जमीन मनोभूमी सत्व गुणांच्या वर्षावानं स्वच्छ केली. आध्यात्मिक तापानं नांगरून त्यातील दगडगोटे अहम वगैरेचे काढून टाकले. मातीची ढेकळं संशयाची फोडून टाकली. जमिनीचे वाफे भुसभुशीत एकसारखे केले. जमिनीची अशी उत्तम मशागत केलेली पाहून समतल चतुर चित्ताचे म्हणजे अनुभवी श्री निवृत्तीनाथांचे चित्त संतुष्ट झाले. आता पुढील अध्यायाची मांडणी करायची आहे. श्रोते आतुरतेनं वाट पाहत आहेत आणि ही वाट पाहणं हाच पेरणीपूर्वीचा अवधानाचा वापसा आहे. हा अवधानाचा पेरणीचा पेरणीची वाट पाहण्याचा काळ सोनिया ऐसा मौल्यवान आहे, कारण श्रोते माऊलींच्याकडे पाहत आहेत आणि माऊली श्रोत्यांकडे. श्री सद्गुरू आणि माऊली यांची प्रसन्न दृष्टीची ही देवाणघेवाण चालू आहे. सोहम बीजाची पेरणी करण्याची हीच सुवर्ण संधी आहे असे सद्गुरू निवृत्तीनाथांना वाटले. त्यांनी पेरणीसाठीचे ते निवडक सोहम बीज आपल्या हातात घेतले आणि ज्ञानदेव म्हणतात, मला चाडे केले. अहो, विशेष म्हणजे त्या चाड्याच्या टोकावर बी आत सोडण्यासाठी सद्गुरूंनी उजवा हात माझ्या मस्तकावर ठेवून त्यामध्ये बीज घातले. अहो भाग्यम, तो हात सद्गुरूंनी माझ्या माथ्यावर ठेवला होता आणि सोहम बीजाची संतत धार माथ्यातून आत शिरत होती. सद्गुरूंनी अपार कृपा केली म्हणून या मुखातून जी वाग्गंगा वाहत आहे ती सद्गुरू निवृत्तीनाथ रूपी शिवप्रभूंची कृपा आहे. ती अमृतवाणी माझ्या सद्गुरूंची आहे म्हणून ही अमृतवाणी संतांच्या हृदयाला प्रसन्नतेने तृप्त करते. श्रोते हो, ही भगवान श्रीकृष्णांच्या मुखातून आलेली अमृतवाणी आहे, तेव्हा ती नीट ऐका, नीट लक्ष द्या, नीट पहा. मनाच्या कानांनी शब्द ऐका, बुद्धीच्या डोळ्यांनी शब्दाचा अर्थ पहा. मनाने अर्थातील भाव ऐकण्याचे काम कानांना सांगितले आहे आणि शब्दातील गर्भित भाव बुद्धीच्या म्हणजे विवेकाच्या डोळ्यांनी पाहण्याचं काम डोळ्यांना सांगितलं आहे. इथे ऐकलेले आणि पाहिलेले भाव चित्तात घेऊन असे भाव भरले चित्त तुम्ही मला द्या आणि शब्द घ्या असं माऊली म्हणतात. शब्द गुरूंचे आहेत, तुमचे चित्त मला द्या आणि गुरूंचे शब्द तुम्ही अंतःकरणात साठवून ठेवा.
हे साटवलो साटेलोटे जमले तर आनंदाला तोटा नाही. हे शब्द लक्षपूर्वक ऐकून श्रवणांच्या हातांनी गोळा करून हृदयात साठवा, कारण हे शब्द सज्जनांच्या विवेक बुद्धीला, सद्गुरूंना प्रसन्न करणारे आहे. हे स्वहिताते निवविती, परिणामाते जीवविती, सुखाची वाहविती लाखोली जीवा. स्वहित म्हणजे आत्महित, म्हणजे मोक्षप्राप्ती होणे. अनंत गुणदोषांनी जीवभाव आलेला आत्मा आसक्तीच्या बंधनाने बद्ध झाला आहे. त्यातून मुक्त होण्याची त्याची आंतरिक इच्छा या अध्यायातील योग मार्गानं सहज पूर्ण होणारी आहे. ही स्वहिताची रुखरुख शांत होईल, महत्लाभ होईल. दुसरं, मोक्षप्राप्ती हा जीवन सार्थकतेचा परिणाम प्राप्त काळामध्ये दिसत नाही. आसक्ती, देहभाव, लोभ, मोहादी विषयांच्या विळख्यात अडकल्यामुळे मोक्षाची शक्यता नष्ट झाली होती. ती या सर्वोत्तम परिणामात पोहोचण्याचं चैतन्य या सहाव्या अध्यायाच्या मार्गदर्शनानं लाभेल. या सहाव्या अध्यायानं अभ्यासाची प्रेरणा, प्रोत्साहन पुन्हा पुन्हा मिळत राहील. आणि तिसरं, आत्मसुखप्राप्ती. या अध्यायाच्या कृतिशील अनुष्ठानाने होण्याच्या निशंक होण्याचा निशंक निर्वाळाही माऊलींनी दिलेला आहे. ते सुद्धा काही कष्ट सायास न करता अपैसा सहज आसनाचे पाऊल वाटे योग शिखरावर पंगुल लंघयते गिरी या सद्गुरूंच्या आशीर्वादानं आणि जगदा जगदंबा कुंडलिनी मातेच्या कडेवर बसून आत्मानंद साम्राज्य सिंहासनावर विराजमान होणार आहात. या मार्गाने जीवाला सुखाची लाखोली वाहिली आहे. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम शांती शांती शांती. शेवटी स्वरूपानंद महाराजांची वर प्रार्थना म्हणूया. उदारा जगदाधारा देई मज असावर, स्वस्वरूपानुसंधानी रमो चित्त निरंतर. कामक्रोधादिका तारा मिळो न च मदंतरी, अखंडित वसो मूर्ती तुझी श्रीहरी साजिरी. शरीरी घरी दारी स्त्रीपुत्रादि परिग्रही अनासक्त असो चित्त आसक्त त्वदनुग्रही. नको धन नको मान नको लौकिक आगळा सोडवी हा परी माझा मोहपाशा तुनी गळा. नको भोग नको त्याग नको विद्या नको कला वीट पदपद्माची अमला भक्ती दे मला. नर नारी हरी रूप दिसो बाहेर अंतरी. राम कृष्ण हरी मंत्र उच्चारो मम वैखरी. मी माझे मावळो सर्व तू तुझे उगवता मी तू पण जगन्नाथा हो एकची तत्वता. देव भक्त असे द्वैत अद्वयत्वन खंडिता दाखवी देव देवेशा प्रार्थना ही तुला आता, प्रार्थना ही तुला आता, प्रार्थना ही.